तर नमस्कार मित्रांनो, आज चवथीचो दीस आणि आम्ही बाप्पा घेऊन जातो, आणूंक जातो. हे बघा, ही सगळी घरातली. ते दिसाना. आता आम्ही तुमका वाटेत जाता जाता भेटतो. ही बघा, ही सर्व मंडळी आमची घरातली. हे बघा, बाप्पा आमचा थोडा मोठा आहे, त्यासाठी मोठी गाडी आणि मोठा पाट.
मोठी गाडी, जास्तच मोठा आहे थोडा, पण तुम्ही बसा जेवढे
तुम्हाला. तर मित्रांनो, आम्ही पोचत दिलो, तुमका आता घरात जाताना दाखवतो. हा आमचा बाप्पा बघा. हे बघा, हे बाकीचे सगळे गणपती. हा बघा एक. बाकी सर्व लोकांनी नेले, कारण आता आम्ही आम्हाला थोडा उशीर झाला. हे बघा, हा बघा, छान दिसतो.
तर मित्रांनो, आता अर्ध्या वाटेला पोचलो. हा बघा, हा गाडी चालवतो आणि हा वेदांत आणि हे बाबा आणि
ही एक्स्ट्रा होती म्हणून घेऊन आलो.
हो, एक सीट रिकामी होता ना म्हणून आणलं तिला. तर मित्रांनो, आता घराकडं पोचत आलो. बघा, हे बघा मित्रांनो.
पण असू दे, पण पकडा धरा तुम्ही आधी. पाठ या ना हा पाटा सगळं धरूया.
त्या पाटाची आणि वजन जातले, कोणी पाठ धरा.
आम्ही काढा.
कुठं?
घरात वाढा.
तर मित्रांनो, फायनली घरात पोहोचलो आमचा बाप्पा.
तर मित्रांनो आता हा बघा पाट.
झालं
पाठ झालं सारखं.
हो झालं ना, बघा तुम्ही बघा.
तर आमच्या हयसर पूजा सुरू झालेली आसा गणपती बाप्पाची.
मग टॉवेल दी श्वेता, टॉवेल दी बाप्पा तो. हो श्वेता धर थंय मातसो.
आमच्या बाप्पाची पूजा झाली.
मागीर यो रे चवथीक आमगे.
आता त्यांचे हौसे असतात ते करतात.
सदाशिव श्री समर्थ आत्मन वायन दानं च करिष्ये. पहिले पाणी घ्या आणि सोडा. वायन दानं च करिष्ये.
आदौ निर्विघ्नं महागणपती
आता औशांचा कार्यक्रम झाला.
आता पेट पूजा करणार आम्ही.
तर मित्रांनो, चवथ म्हणजे काय मोदक असतातच ना. हे बघा, ही ही श्वेता, ही मम्मा आणि ती श्रद्धा. इथं मोदकांचं कॉम्पिटिशन चालतं, कोण बरा करतो ना त्याला. ती आर्टिफिशियल ती बघा <laughs> आणि ही नॅचरल पद्धती. हे बघा, आर्टिफिशियल मध्ये चड पीठ लागत नाही, ते कसं साच्यात घातलं की. हे बघा, हा बघा, हिने हँडमेड केला आहे. तर मित्रांनो, चवथ म्हणजे मोदक हा बाप्पाचा फेवरेट पदार्थ. हे बघा, आता यांनी हा मोदक, हे काय गो, हा भंडारा, हा लाडू आणि ही करंजी. अजून चॉकलेट बाकी आहे आणि चंद्र एक बाकी आहे आणि शंकरपाळी. ते तुम्हाला करताना दाखवतात. हे बघा, हे सर्व साहित्य घेऊन बसले आहेत ती. हा श्वेताने ना हँडमेड केला आहे, त्याला डिझाईन चांगली आहे. आणि हा बघा, श्वेता सगळे आपले बाजूला काढते आणि हा श्रद्धाचा आर्टिफिशियल. तर अजून ना दोन तऱ्हेचे पदार्थ उरले आहे, एक चंद्र आणि दुसरे
काय गो नाकाचा करता त्या चुलीत आग घाला वाय.
आणि दुसरे चंद्र आणि शंकरपाळ्या. तर ही सगळी जण करतात. ही बघा, ही आमची अंकिता.
हो तो बाजूच्या तो धीर चंद्रावर असा मग त्याचं टकलो.
हा बडबडतो ना तो वेदांत.
त्याची तकलीफ सारखी नाही.
हो.
कशी गणपती काढायच्या.
ते कारण
ते रात्री ना जागरण झालं म्हणून तो बडबडतो.
रात्री 3 वाजेपर्यंत जागा होतो, 3:30.
फ्रेंडाला चॅटिंग करी.
डेकोरेशन करत होतो पण काय टाइमच पोचत नव्हता.
महिनोभर झाले आधी
लावायची अजून बाकी आहे.
हो.
आधी फिरता साडी बिडिओ फाटलो. माझ्या दोन साडीयो फाटल्या आणि
हे भंडारा जाते.
अजून वेळेस घेऊन साडी बोल घेतला नो.
खुशाली काका येलो आणि काय म्हणता, काय बरी आईची साडी किती
हा बघा. तर मित्रांनो, श्वेता भंडारा करते.
आम्ही भाजू वचू.
करते.
अय चून भाजू.
हा बघा.
भात
काय भाजू
झालं.
आणि तिला बघा कशी सारखी मेजरमेंट घेऊन शेप देते.
ते आयुष
काय करतो झालाय मग चक्र बी करून सगळे. आता शंकर पोळी चंद्र करतलो आता.
टाइमपास करून घातलंय. तुला जाय ताच कर.
हे बघा, तुम्हाला कोणता पदार्थ आवडतो ना
चंद्र करतलो आता चंद्र.
भाजू ना कोण भाजायचो?
कमेंट मध्ये नक्की सांगा.
ते नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुम्हाला तर ना अडेन चंद्र केला.
वॉटर रिमेक गुळ वॉटर आणि चून वॉटर.
<laughs>
ही इंग्लिश बघून सबस्क्रायबर कमी जातले.
हा बघा, ही सर्व पदार्थ करते कारण त्यांना ना येत नाही. हे बघा, एकटी मारते मला.
पण आता ते दाखव. काही नका.
Bye bye.
हे बघा, हा चंद्र.
रामकृष्ण हरी बाबा.
सगळी गेली त्यावेळी दाखव सगळी गेली.
आता तर मित्रांनो, अडेन ना मम्मान नवीन एक टेक्निक शोधली आळू कट करपाची, कारण डायरेक्ट केला तर हाती खाज मारताना. हे बघा, या सर्व आळू तरी या फावट ना तिने हातीला कापेत प्लास्टिक घातले नाही, नाहीतर अगोदर घालायची. आता सवय झाली ना तिला.
मग तिच्या काढणार मग चांगलं सर्व.
मग डायरेक्ट कुकरला घालायचं आणि किती शिट्यो, 5-6 शिट्या काढायच्या नाही. मग वाटाणे ते घालायचं, ते सर्व सोलं, आमसोलं बिन ते सगळं घालायचं, लसणीची फोडणी.
मग
मग झालं रेडी. मग
खोबरं.
ते सर्व घातलं ना मग झालं रेडी. तर हे तुम्हाला झाल्यावर मी दाखवतो कसं होतं ते. मित्रांनो, ओदळचे ते मोदक हे बघा, आर्टिफिशियल आणि हँडमेड.
आर्टिफिशियल आणि
बघा कशी ऊब मारते त्यांना. आत्ताच गॅसवरून उतरले ना ते तुम्हाला दाखवतो.
आणि हे बाकी आहे घालायचं.
हे बाकी आहे बघा, हे सर्व चंद्रमा आणि कोण कोण हे. तर मित्रांनो, अडेन आता सगळा जेवण झाला. आता बाप्पाक सग वाडे दाखयतात पप्पा नैवेद्य. आमचा बाप्पा बघा.
तर मित्रांनो, आता टाइम झालो जेवपाचो.
अरे खायला रे. आता गिळून घ्या रे पटापटा.
यंदा आमका जरा लेट झालो हो, पावस खूप पड असलो.
अरे बा, आता म्हणा नको, आमचे सबस्क्रायबर जातले खरा गावल्या.
हे बघा, आता हो भात वाटता, दुसऱ्या काय वाडा मग. हे बघा, ही पत्रावळ <laughs> आणि
संपला रिकाच होता आमच्याकडे.
मोदक दाखव रे ते.
या खतखता आणि हे मोदक, आर्टिफिशियल आणि हँडमेड दोन्ही पण असत.
तेका लोकां एवियन म्हणटा म्हणून खतखतें म्हणटा.
It's like a OVL. या बघा, तुमका काय हवा आता घ्या.
आमच्या ताटात एवढाच वाटता, या बघा खूप वाटला.
बाबल्या, आता काय ना काढले केला.
नॉनसेन्स ते.
तू सांगले तो ते काय.
रूपदयाची सर्वांगी सुंदर.
मालवण समुद्रात किल्ला शिवाजी आत कसा शिरला. मालवण समुद्रात किल्ला शिवाजी आत कसा शिरला. लाटा येई बराबर किल्ला दिसे मनोहर. लाटा येई बराबर किल्ला दिसे मनोहर. तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. हरियाला रे हरियाला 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 रे हरियाला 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 रे हरियाला हरियाला हरी आला रे हरी आला हरी आला संत मंडळी.
तर मित्रांनो, आज एक दिवस झाला.
पूर्ण कंप्लीट झाला.
पूर्ण कंप्लीट झाला. आता तुम्हाला दुसऱ्या दिवसाची व्हिडिओ उद्या भेटेल. ही आजच्या फर्स्ट डेची व्हिडिओ ही बघा, ही सर्व. आणि हे आमचे पप्पा.
आणि ते आमचे बाप्पा.